नमस्कार, मी कोमल गवस. Good News Maharashtra कार्यक्रमात आपलं स्वागत. स्वतःचा छंद जोपासत तर कधी सामाजिक कार्याच्या तळमळीतून अनेकांकडून लोकोपयोगी कार्य घडत असतं. शेतात राबवलेले नवनवीन प्रयोग असोत किंवा पर्यावरण संवर्धनासाठी घेतलेला पुढाकार असो, या सामाजिक चळवळीतून प्रत्यक्षात उभं राहिलेलं कार्य हे अनेकांसाठी प्रेरणा देणारं ठरतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात कार्यक्रमात दखल घेत प्रशंसा केलेल्या राज्यातल्या काही प्रेरणादायी कार्याविषयी आपण आजच्या भागात जाणून घेणार आहोत. चला तर मग कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी पाहूयात आजच्या भागाची छोटीशी झलक.
मधमाशांच्या संवर्धनासाठी पुण्यातील अमित गोडसे या तरुणानं सुरू केला अर्बन बी रेस्क्यू स्टार्टअप. जालना जिल्ह्यातल्या सोमाणी बंधूंचा कागदाच्या पुनर्वापरातून खोके तयार करत पर्यावरण संवर्धनाला हातभार. स्वातंत्र्यानंतर 78 वर्षांनी गडचिरोलीतल्या अतिदुर्गम कटेझरी गावात पहिल्यांदा पोहोचली ST, स्थानिकांचा प्रवास झाला सुलभ. पुण्यातील बाणेर इथं राहणाऱ्या एव्हरेस्टवीर सुविधा कडलक यांनी महाराष्ट्राची संस्कृती अटकेपार नेत 8849 मीटर उंच एव्हरेस्ट केला सर. आणि जालना तालुक्यात केशरी आंब्याचा अनोखा प्रयोग, आंबा उत्पादनातून घेत आहेत भरघोस उत्पन्न.
IT क्षेत्रातली गलेगठ्ठ पगाराची नोकरी सोडून पुण्यातल्या वारजे परिसरात राहणाऱ्या अमित गोडसे या तरुणानं अर्बन बी रेस्क्यू नावानं नवीन स्टार्टअप सुरू केला आहे. त्याच्या अनोख्या उपक्रमाची दखल दस्तूरखुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बातमध्ये घेतली. अमित गोडसे यांनी निसर्गाच्या महत्त्वाचा घटक असलेल्या मधमाशांना वाचवण्यासाठी परागीकरणाचं नैसर्गिक चक्र जिवंत ठेवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केले. पेस्ट टू पेट या संकल्पनेनुसार पुण्यातील काही रहिवाशांच्या मोकळ्या जागेत या पेट्या ठेवल्या जातात. यातून स्थानिक रहिवाशांनाही नैसर्गिक मध मिळतो.
जर मधमाशा नष्ट झाल्या तर माणूस 4 वर्षात नष्ट होईल, हे भाकीत अल्बर्ट आईन्स्टाईन यांचं आणि याच इशाऱ्याला गांभीर्यानं घेतलं पुण्याच्या अमित अभय गोडसे यांनी. आयटीतली गलेलठ्ठ पगाराची नोकरी सोडून त्यांनी सुरू केला मधमाशांना वाचवण्याचा अर्बन बी रेस्क्यू हा अनोखा उपक्रम. ही घटना 2012 मधली. पुण्यातल्या त्यांच्या अपार्टमेंटमध्ये मधमाशांचं मोठं पोळं लागलं. रहिवाशांनी पेस्ट कंट्रोलद्वारे ते जाळलं. अमित यांना या घटनेनं व्यथित केलं, त्या वेदनेनं त्यांना हेलावून टाकलं. त्यानंतर त्यांनी मधमाशांबद्दल अभ्यास केला, प्रशिक्षण घेतलं आणि 2016मध्ये त्यांनी हा स्टार्टअप सुरू केला.
100पेक्षा जास्त ॲग्रिकल्चर क्रॉप्स मधमाशांवरती अवलंबून आहेत. तो परिणाम होईल मधमाशा नसतील तर. आत्तापर्यंत आम्ही 17,000च्या आसपास मधमाशांची पोळी आम्ही वाचून चुकलेलो आहोत आणि आणखी आम्हाला पुढे अजून मधमाशा वाचवायच्या आहेत. आता आम्हालाच नाही वाचवायचे आहे, आम्हाला अजून मधमाशी मित्र तयार करायचे आहेत आणि प्रत्येक ठिकाणी मधमाशा वाचवायला हव्या असं आम्हाला वाटतं. त्यासाठी मी तन मन धन लावायला तयार आहे.
आज त्यांच्या टीमकडे पुण्यासह महाराष्ट्रभरातून मधमाशांची पोळं हलवण्यासाठी कॉल येतात. ही पोळं शास्त्रशुद्ध पद्धतीनं हलवली जातात, नष्ट न करता. त्यांना कृत्रिम पेट्यांमध्ये ठेवून त्या पेस्ट टू पेट या संकल्पनेखाली स्थानिक परिसरात पुन्हा बसवले जातात.
अमित गोडसे यांनी सुद्धा ट्रेनिंग घेतलेलं होतं 2012 आणि 13 आणि मला या गोष्टीचा फार आनंद आहे की आज ते पेस्ट आणि पेट या संकल्पनेअंतर्गत ते काम करतात आणि आतापर्यंत त्यांनी 17,000 कॉलनींना जीवनदान दिलेलं आहे. आणि अशा काही ज्या कॉलनीज आहेत त्यांना कॉल येतात आणि ते त्यांचं संरक्षण करतात, संवर्धन करतात आणि व्यवस्थापन करण्यासाठी सुद्धा ते मदत करतात.
या माध्यमातून स्थानिक रहिवाशांनाही नैसर्गिक मध मिळतोय आणि परसबागातील परागीभवनही वाढतंय. त्यांच्या उपक्रमामुळे पुण्यातील चाकणमध्ये फॉक्सवॅगन, के रहेजा यासारख्या कंपन्यांनी हनीबी पार्क सुरू केला आहे.
त्या इथे स्थिरस्थावर व्हायला जरा काही दिवस लागतात, एक 2-3 महिने. आणि त्यानंतर आमच्या इथे बाग एकतर खूप मोठी आहे, आजूबाजूलाही फळझाडं वगैरे आहेत, त्यामुळे मधमाशा चांगला मध गोळा करतात. आम्हाला वर्षातनं जवळजवळ किलो 1.5 किलो मध एका पेटीतनं मिळतो. आणि असा आमचासुद्धा म्हणजे निसर्ग सांभाळण्याच्या बाबतीत एक फायदा होतो. आणि अमितचा तर आहेच आहे, त्यांनी ही नोकरी सोडून त्यांनी हा उद्योग सुरू केला आहे केवळ निसर्ग पालन आणि माशांच्या आवडीसाठी.
अमित यांच्या प्रेरणादायी प्रयत्नांची दखल खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बातमध्ये घेतली आहे. आपणही जर निसर्गाशी मैत्री ठेवली तर पृथ्वीचं संतुलन अबाधित राहील. अमित यांचा प्रत्यक्षात उतरवलेला हा संदेश अनुकरणीय होय. दूरदर्शन बातम्यांसाठी रोहन गवळी, पुणे.
देशात कचरा भूमीवर गोळा केल्या जाणाऱ्या एकूण कचऱ्यापैकी 1/4 भाग कचरा हा कागदयुक्त असतो. त्यामुळे कागदाचा कचरा आणि पुनर्प्रक्रिया यांच्यासाठी योगदान देण्याचं आवाहन पंतप्रधानांनी केलं आहे. पंतप्रधानांच्या या आवाहनाला अनुरूप काम करत आहेत जालना जिल्ह्यातले सोमाणी बंधू. अभियंता असलेल्या या बंधूंनी मिळून कागदाचा पुनर्वापर करत खोके तसंच कापडी पिशव्या बनवण्याचा व्यवसाय सुरू केला. या व्यवसायातून त्यांनी इतर तरुणांना रोजगारही मिळवून दिला आहे. जाणून घेऊयात या बेस्ट आउट ऑफ वेस्ट उद्योगाविषयी.
जालना जिल्ह्यातील यश आणि शुभम सोमाणी यांनी पर्यावरणस्नेही उद्योगाची प्रेरणादायी सुरुवात केली आहे. पुनर्वापर केलेल्या कागदापासून ते कोरोगेटेड बॉक्स अर्थात खोकी तयार करतात. या खोक्यांचा वापर द्राक्ष, आंबा, सीताफळ, तेलाचे डबे, बी बियाणं अशा अनेक शेती आणि उद्योग उत्पादनांच्या पॅकिंगसाठी होतो. सुरुवातीपासूनच स्वतःचा उद्योग सुरू करायचा हे दोघांचं स्वप्न होतं. मेकॅनिकल इंजिनिअरिंगनंतर अनुभवासाठी एका खाजगी कंपनीत काम केल्यानंतर त्यांनी मार्च 2022मध्ये यश एंटरप्राइजेस नावाचा उद्योग सुरू केला.
मोदीजींनी जसं आपल्याला एक हे दिलेलं आहे की मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भर व्हा, ह्याची प्रेरणा घेऊन आम्ही एक उद्योग सुरू केला. हे 2 वर्षापूर्वी आम्ही हे उद्योग सुरू केला. सरकारचे खूप सारे योजना आहेत, त्याच्यात आम्ही DICची एक योजना आहे, त्याचा आम्ही लाभ घेतलेला आहे. आम्ही कर्जही काढलेला आहे आणि त्या DICच्या त्या योजनामुळं आम्हाला सबसिडी पण येते. युवकांना मी एवढंच सांगणार की तुम्ही तुमच्या अवतीभोवती बघा, असं काही तुम्हाला जर सापडतंय की जे पर्यावरणाला हानी करणार नाही, असं तुम्ही उद्योग काही उभा करा आणि तुम्ही लोकांना रोजगार बनवून द्या.
या उद्योगासाठी त्यांनी परदेशातून आधुनिक यंत्र आणली. महाराष्ट्र शासनाच्या प्रोत्साहन पॅकेज अंतर्गत जिल्हा उद्योग केंद्राकडून मदतही मिळाली. आज या उद्योगातून 15 जणांना रोजगार मिळतोय.
इथं जे आहे ते 15 लोकांना रोजगार देतोय, ज्याच्यामधनं 10 जेंट्स आणि 5 लेडीज आहेत. आणि जे उत्पन्न आहे माझं हे वर्षाला 10 ते 12 लाख मी करतोय सध्याला. मी आता इनिशियल फेजमध्ये आहे. मला फक्त 2 वर्षच झाले कंपनी उभारून आणि मला असं वाटतं की सगळ्यांनी एक हे जे मेक इन इंडिया आहे त्याला फॉलो करावं आणि सगळ्यांनी आपलं जे उद्देश आहे ते याच्याकडे लावावं की स्वतःचं काहीतरी चालू करायचं. कारण खूप तुम्हाला परेशानी होईल, खूप प्रॉब्लेम्स येतील स्टार्टिंगला, पण नंतर जेव्हा तुम्हाला त्याचं कळेल की आपण किती लोकांचे लाईफ्स एफेक्ट करतोय याच्यामुळं, किती लोकांना रोजगार देऊन आपण त्यांचा जीवन बेटर करतोय, तुम्हाला ती एक सॅटिस्फॅक्शन भेटेल.
सोमाणी बंधूंच्या या उद्योगामुळे पर्यावरण रक्षणाबरोबरच स्थानिक पातळीवर रोजगारही निर्माण झाला आहे. बेस्ट आउट ऑफ वेस्ट म्हणजेच टाकाऊतून उत्तम टिकाऊ या संकल्पनेला साकार करणारं हे काम आज संपूर्ण महाराष्ट्रासाठी प्रेरणादायी ठरत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
कार्यक्रमात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची.
मैं नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। मैं संघ के प्रधानमंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा।
तेव्हा पाहायला विसरू नका गाथा नवभारताची, 11 वर्ष परिवर्तनाची, सोमवार ते गुरुवार संध्याकाळी 5:30 ते 6.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी अन शेजारी. नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. स्वातंत्र्यानंतर तब्बल 78 वर्षांनी गडचिरोली जिल्ह्यातील अतिदुर्गम कट्टेझरी गावात पहिल्यांदाच एसटी पोहोचली आहे. याचा उल्लेख पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बातमध्ये केला. गडचिरोली पोलीस दलाच्या प्रयत्नातून आणि राज्य परिवहन महामंडळाच्या सहकार्यानं ही ऐतिहासिक सेवा सुरू झाली. हा केवळ प्रवासाचा नव्हे तर विकासाच्या दिशेनं टाकलेलं महत्त्वाचं पाऊल आहे. यामुळे स्थानिकांचा प्रवास आता अधिक सुलभ होणार आहे.
कटेझरी गावात 78 वर्षांची ST बस वाहतुकीची प्रतीक्षा नुकतीच संपली. गडचिरोली जिल्ह्यातल्या कटेझरी गावात नुकतीच एक आनंददायी घटना घडली. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच इथे ST बस पोचली. इथल्या आदिवासी बांधवांनी, लहान मुलांनी, वयोवृद्धांनी अक्षरशः डोळ्यात आनंदाश्रू येऊन बसचं स्वागत केलं.
आमच्या गावी बस सुरू झाली. मला खूप आनंद आहे की आमच्या गावी बस सुरू झाली. मुलांना वगैरे शाळेत म्हणजे याच्या अगोदर शाळेत जात होते, चालत जात होते मुलं आणि दवाखान्यात वगैरे आजारी वगैरे पडले तर मग गाड्याची सुविधा नव्हती. आता बसची सुविधा झाली आणि मग <clears throat> एकटी महिला पण जाऊ शकत नव्हती याच्या अगोदर, आज जाऊ शकते.
आज आमच्या गावात बस आली, आम्हाला खूप आनंदाची गोष्ट आहे. आम्ही पहिला शाळेत जायचं, मुरुमगावला चालत जायचं, आम्हाला बसची सुविधा नव्हती, त्याच्यामुळे आम्ही चालत जायचं. आता कुठं बी जाऊ शकतो आपण, गडचिरोली, धानोरा कुठं बी आपण आरोग्य जसं 10 कागदपत्र बनवायले म्हणा, दवाखान्यात म्हणा, कुठं बी कशाला बी आपण बसनं जाऊ शकतो.
गावात बस आल्याचा आनंद इतका मोठा आहे की गावकऱ्यांनी पारंपरिक वाद्यांच्या गजरामध्ये पहिल्या बसचं स्वागत केलं. हा फक्त प्रवासच नव्हे तर विकासाच्या दिशेनं टाकलेलं महत्त्वाचं पाऊल आहे असं त्यांना वाटतंय. या सेवेचं उद्घाटन उपविभागीय पोलीस अधिकारी जगदीश पांडे यांच्या हस्ते झालं. प्रभारी अधिकारी अजय भोसले यांनी हिरवा झेंडा दाखवत बस मार्गस्थ केली.
कटेझरी येथील काही नागरिक येऊन आम्हाला पोलीस स्टेशनला येऊन कळवले की आमच्या गावात दळणवळणासाठी कुठलीही सुविधा नसून तर आम्हाला कुठलीच दळणवळणाची सुविधा मिळाली तर आम्हाला खूप बरं होईल. त्या दृष्टीनं आम्ही आदरणीय पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल सर, तसेच अप्पर पोलीस अधीक्षक अभियान यतीश देशमुख सर, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशासन श्री यम रमेश सर यांच्या मार्गदर्शनाने महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ यांच्याशी पत्रव्यवहार केला. तसेच त्यांच्याशी सातत्याने पाठपुरावा करून आज कटेझरीसारख्या नक्षलग्रस्त भागात स्वातंत्र्याच्या 77 वर्षानंतर बस सेवा सुरू करण्यात यशस्वी झालो.
आणि काही फक्त ही बस कटेझरीसाठी नसून इथल्या आजूबाजूच्या 12 ते 14 गावांना याचा फायदा होणार आहे. इथे फक्त ही बस आली नसून या बसमुळे येथील गावकऱ्यांना आरोग्य, शिक्षण, रोजगार याच्या सुविधा मिळणार आहेत. या बसमुळे येथील बदल आणि यामुळे विकासाची पाळंमुळं रोवली जाणार आहेत. येथील नागरिकांच्या जीवनमानात सुधारणा होणार आहे आणि यामुळे पोलीस आणि जनता यांचे संबंध अधिक वृद्धिंगत होण्यास मदत होणार आहे.
या सेवेचा लाभ केवळ कटेझरीलाच नाही तर परिसरातल्या 10 ते 12 गावांना होणार आहे. विद्यार्थ्यांना आता शिक्षणासाठी गावाबाहेर जाणं सोपं होणार आहे, तर स्थानिकांना तहसील किंवा जिल्हा ठिकाणी प्रवासासाठी अधिक सुलभता मिळणार आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी ओमप्रकाश चुनारकर, गडचिरोली.
प्रबळ इच्छाशक्ती आणि जिद्दीच्या जोरावर पुण्यातल्या बाणेर इथं राहणाऱ्या एव्हरेस्टवीर सुविधा कडलग यांनी महाराष्ट्राची संस्कृती अटकेपार नेत 8849 मीटर उंच एव्हरेस्ट सर केला. त्यांच्या या कार्याची दखल नुकतीच नेपाळ सरकारच्या एव्हरेस्ट अलायन्सनं घेतली. पाहुयात इतर महिलांसाठी प्रेरणादायी असणाऱ्या सुविधा कडलग यांचा गिर्यारोहण क्षेत्रातला हा प्रवास.
जगाचं सर्वोच्च टोक असलेलं माउंट एव्हरेस्ट सर करायचं स्वप्न प्रत्येक गिर्यारोहक पाहत असतो. असंच स्वप्न पाहून ते प्रत्यक्षात साकारलं दोन मुलांची आई असलेल्या सुविधा कडलक यांनी. अथक परिश्रमानं सुविधा कडलक यांनी माउंट एव्हरेस्ट सर केला. सुविधा कडलक या मूळच्या संगमनेरच्या. व्यवसायानिमित्त त्या पुण्यात बाणेर इथं स्थायिक झाल्यात. त्यांना लहानपणापासूनच साहसी खेळांची आवड आहे. सिंहगडाच्या चढाईच्या स्पर्धेच्या निमित्तानं त्यांच्या आयुष्याला वळण मिळून त्यांचा गिरीशिखरांचा सुरू झालेला प्रवास आता थेट माउंट एव्हरेस्ट या हिमशिखरापर्यंत पोहोचलाय. अर्थात शारीरिक मानसिक कसोटी पाहणाऱ्या या प्रवासात त्यांच्या जिद्दीचीही कसोटी लागलीच. हे शिखर सर करण्याकरताच्या सरावासाठी त्यांनी सह्याद्रीच्या रांगांमध्ये 100पेक्षा जास्त ट्रेक केलेत. त्यांनी अनेक मॅरेथॉन स्पर्धाही गाजवल्यात. पुढच्या टप्प्यात अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवर मात करत त्यांनी हिमालयातल्या गोरीचेन ग्लेशियर, माउंट कांगयात्से आणि माउंट नून या शिखरांची मोहीम यशस्वीरित्या पूर्ण केली. माउंट नूनच्या यशस्वी चढाईनंतर त्यांना माउंट एव्हरेस्टनं साद घालायला सुरुवात केली. मात्र हा टप्पा आर्थिकदृष्ट्याही कठीण होता. अर्थात त्यावरही त्यांनी मात केली. यात त्यांना साथ मिळाली ते त्यांचं कुटुंब आणि प्रामुख्यानं पती राजेंद्र यांची. अशा भक्कम पाठबळ आणि प्रोत्साहनानं त्यांचा उत्साह दुणावला, जिद्द ठाम झाली आणि हिमालयात 2 मोहिमा करत त्यांनी हिमशिखरं सर करायचं तंत्र शिकून घेतलं.
हे जगातील सर्वोच्च शिखर म्हटल्यावरती आपली तयारी सुद्धा तेवढीच कडक असणं गरजेचं होतं, कारण माउंटेन किंवा पीक ही आपल्याला स्पेअर करत नसते. इथे आपली तयारी ही खूप गरजेची आहे.
जगातील सर्वोच्च शिखर सर करण्यासाठी मी माझ्या घरच्यांना स्किप करू शकत नव्हते, म्हणून माझ्या रिस्पॉन्सिबिलिटीज सुद्धा टाइमली बेसिस मी प्रॉपर पार पाडायची आणि म्हणून माझा स्केड्यूल हा लवकर चालू करायची. सकाळी 4 वाजता मी रन, वॉक आणि ट्रेक हा स्केड्यूल ठेवला होता. हा 3 दिवसाचा स्केड्यूल आणि तोच रिपीट पुढच्या 3 दिवसांना असा असायचा. मला माझ्या फॅमिलीकडनं खूप जास्त सपोर्ट झाला आणि जेव्हा जेव्हा मी जास्त बिझी झाले तेव्हा तेव्हा माझ्या मिस्टरांनी स्टेप इन करून माझे रिस्पॉन्सिबिलिटीज स्वतःवर घेऊन मला सपोर्ट केला.
माउंट एव्हरेस्ट शिखर सर करण्याकरता शारीरिक मानसिक पूर्वतयारीसाठी सुविधा यांनी खास प्रशिक्षणही घेतलं. अखेर कठोर मेहनत आणि जिद्दीच्या बळावर त्यांनी माउंट एव्हरेस्ट सर केलाच. कठोर मेहनत, जिद्द आणि आसपासच्या जगाचं पाठबळ या जोरावर सुविधा यांनी मिळवलेलं यश असंख्य महिला गिर्यारोहकांना प्रोत्साहन देणारच आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रोहन गवळी, पुणे.
कार्यक्रमात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची.
मैं नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। मैं संघ के प्रधानमंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा।
तेव्हा पाहायला विसरू नका गाथा नवभारताची 11 वर्ष परिवर्तनाची, सोमवार ते गुरुवार संध्याकाळी 5:30 ते 6.
येता पिकाले बहर, शिवार झालं हरभर, येता मातीचा हा गंध, मनी आनंद लहर. आनंदाची लहर मनात फुलवणारी, मातेसमान असणारी ही काळी आई, या काळ्या आईच्या लेकरांसाठी माहितीपूर्ण कार्यक्रम आमची माती आमची माणसं. नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख. प्रगतीच्या दिशेने एक पाऊल आपल्या माणसाचं, आपल्या मातीतलं. आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार ते शुक्रवार सायंकाळी 6:30 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. द्राक्षाचं आगार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जालना तालुक्यात केशरी आंब्याचा अनोखा प्रयोग राबवला आहे. वनस्पतीशास्त्रात पदव्युत्तर शिक्षण घेतलेल्या भरत उबाळे यांनी आंब्याच्या कलमऐवजी कोय रुजवून सेंद्रिय पद्धतीनं केशरी आंब्याचं उत्पादन घेतलंय. थेट ग्राहकांपर्यंत पोहोचणाऱ्या या आंब्याला मोठ्या प्रमाणात मागणी असून भरत यातून भरघोस उत्पन्न घेत आहेत.
जालना जिल्ह्यातल्या नंदापूर इथे वनस्पतीशास्त्रात MSc झालेल्या भरत उबाळे यांनी आपला वडलोपार्जित शेती उद्योग करायचंच ठरवलं. परंतु द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या सध्याच्या परिस्थितीचा विचार करून वनस्पतीशास्त्रात MSc झालेल्या भरत उबाळे यांनी विचारपूर्वक आंबा शेती करण्याचं ठरवलं. त्यासाठी आंब्याचं कलम विकत आणण्याऐवजी त्यांनी चांगल्या प्रतीच्या 1000 कोयऱ्या लावल्या. आंब्याचं रोप चांगलं वाढल्यावर त्यावर केशरचं कलम केलं. खड्डे करून शेणखताची मात्रा दिल्यानं कोय चांगली रुजली गेली आणि भरत यांच्या शेतातील 1000 केशर झाडं बहरात आली. केशर आंब्याचा रंग आणि त्याची चव खूपच सुंदर असल्याने या आंब्याला प्रचंड मागणी आहे.
कमी पाण्याचे ठिकाण असल्यामुळं आंबा शेती करण्याचे ठरवले. अगोदर मी जमिनीची चाचपणी करून घेतली. माझी जमीन त्या योग्य असल्याकारणाने मी आंबा लागवडीचा निर्णय घेतला व आंबा लागवड केली. बागेचे नियोजन म्हणजे तण काढण्यासाठी मी रोटावेटरचा उपयोग करतो, तसंच खुरपणी करून घेतो. पाण्याचा विषय जर असला तर ड्रीप म्हणजे ठिबक सिंचन मी केलेलंच आहे आणि विहिरीचं पाणी शेततळ्यात टाकून शेततळ्यातून मी बागेला पाणी वापरतो, ते पण ठिबक सिंचनाद्वारे. विजेची कमतरता असल्याकारणाने मी सौर ऊर्जेचा वापर करतो आहे. शासनाच्या योजनेतून मी सौर ऊर्जेचा उपयोग घेतलेला आहे आणि त्यांनी मला खूप फायदा आलेला आहे जवळपास.
आंब्याची बाग व्यापाऱ्यांना न विकता त्यांनी ग्राहकांना थेट आंबा पुरवण्याचं ठरवलं. मागच्या वर्षीचा अनुभव बघता ग्राहकांची वाढती मागणी बघून भरत यांनी जालन्यात घरपोच आंबे पोचवण्याची सुद्धा सोय केली. त्याशिवाय चोखंदळ ग्राहक थेट त्यांच्या शेतात येऊन आंबे घेऊन जातात. त्यामुळे केशर आंब्याच्या गुणवत्तेत किंचितही फरक पडू नये यासाठी त्यांनी आंब्याच्या झाडांना साडीचं आच्छादन देऊन आंब्याची ऊन आणि कीटकांपासून काळजी घेतली आहे. आंबे लहान असतानाच त्याच्यावर कागदी पिशवी लावल्यामुळे आंब्याचं उत्पादन तर जोरदार आलंच आहे, शिवाय कुठलीच रोगराई होण्याची शक्यताही राहिलेली नाही. 40-42 डिग्रीच्या तापमानात देखील फळांना कुठलाच फरक पडलेला नाही. नंदापूरमध्ये द्राक्ष शेतीला अवकाळी आणि कमी पाणी आणि त्याच्या तडाख्याने ग्रासलेलं असताना अभ्यासपूर्ण रीतीनं जमिनीचा पोत, पाण्याचं योग्य नियोजन आणि कागदी पिशवी, साडी आच्छादन या पद्धतीचा वापर करून भरत उबाळे यांनी केशर आंब्याचं भरघोस उत्पादन घेतलं आहे. त्यांच्यासारखा अभ्यासपूर्ण विचार करून अनोखा प्रयोग शेतकऱ्यांनी केला तर तो नक्कीच यशस्वी होतो हे भरत उबाळे यांनी दाखवून दिलंय. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
प्रेक्षक हो, आजच्या भागात आपण इथेच थांबत आहोत. आमचा हा कार्यक्रम तुम्ही DD Sahyadri news या YouTube चॅनलवरही पाहू शकता. कार्यक्रम कसा वाटला याबद्दल अभिप्राय नक्की द्या. त्याचबरोबर सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आमचा वास्तविकता यशाची हा कार्यक्रम पाहायला विसरू नका, रविवारी दुपारी 2:30 वाजता. हा कार्यक्रमही तुम्ही DD Sahyadri news या YouTube चॅनलवर पाहू शकता. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी. तोपर्यंत नमस्कार.